ओपन मैदानात आज क्वार्टर फायनलला पात्र झालेला आहे. गाव कुठलं? बेलदरे. आपल्या नंदीचं नाव?
सोन्या, जालना एक्सप्रेस सोन्या.
आज गाडी कशी काय पळाली?
आज गाडी चांगली पळाली.
ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर आपले बादशाह ड्रायव्हर, आपल्या कायम एकनिष्ठ ड्रायव्हर आहे ती. त्याचबरोबर आज किरण ड्रायव्हर बसतो म्हणले आपले, त्यासनी बसवले, वरोडचे किरण ड्रायव्हर.
आणि जोडीला कोण होतं?
जोडीला आपल्याला हे होता कुडशीकरांचा सोन्या, सावकारचा.
खुडशीकरांचा सोन्या. नियोजन कुणी केलं होतं?
नियोजन आपले किरण बिशीर रिसवडकर, समालोचक.
समालोचक.
हो, ते कायम आपले नियोजन करते.
नंदीचं काय वैशिष्ट्य आहे की आज चांगली गाडी पण पळाली गटाला पण?
मालकासाठी कधीच त्यानं मान खाली केलेली नाही.
कारण की मागाशी पण आपण मैदानात बघत होतो, लय पुकार चालला होता आपल्या नंदी.
आपण गटाला जरी मार खाल्ला तरी आम्ही घरी गेलो पार्टी आमची रोज असते. का तर बैल त्या धाटीनं पळतोच.
कधी
जेवढं कष्टाचं फळ आहे तेवढं ते देतोच.
त्याचं वैशिष्ट्य काय आहे असं, म्हणजे तुमच्या एवढं आता पार्ट्या किंवा एवढी तुमचे मित्र आहेत एवढं?
2 दिवस मार खाल्ला की तिसऱ्या दिवशी गुलाल देतोच तो आपल्याला तिसऱ्या मैदानात.
तिसऱ्या ह्याच्या अगोदर गुलाल कुठे झालाय?
तांबो झालंय, परत इस्लामपूरमध्ये झालंय, उमरजमध्ये झालंय, उमरज कोकण केसरी झालाय.
कोकण केसरी.
कोकण केसरी.
आता ह्याच्या अगोदरचं मैदान कुठलं?
कोकणच केलं होतं. बैल बसवला होता थोडासा, पायाला लागला होता बैलाला, आराम दिला होता बैलाला.
आता कधी काढलंय का आत्ताच म्हणजे आजारात?
डायरेक्ट आजारातनं पहिलंच मैदान आजचं.
माहिती.
फेऱ्याच्या नियोजनानं आलो होतो. पण नशिबात गुलाल होता म्हणल्यानंतर गुलाल हे दिला असतं.
म्हणजे फेर नव्हतं आता 15 दिवस.
हो, आपण फेरा काढतो ना, डायरेक्ट फेरा ती मैदानातच काढतो. सगळे आम्ही पोरं फेऱ्यासाठी आलो होतो, का तर म्हटलं फेरा काढायचा आणि जायचं, पण आज त्यांना म्हणजे शेवटी गुलाल
गुलालाचं पात्र म्हणजे झालंय. पुढचं नियोजन कसं असेल?
आता नियोजन थोडं जरा पहिला रेस्ट द्यायचे, आता पावसाचा दिवस आहे, ते बैलाकडे बघून नियोजन पुढचं होईल.
तुमची आता एवढी कंटिन्यू असते ती?
हो, कंटिन्यू आपल्यावर सगळी असते ती.
नंदी बरोबर. मग ह्यात म्हणजे पुढाकार कोण जास्त पुढे घेतं यात म्हणजे तुमच्या?
आज आपल्याला सपोर्ट म्हणजे तुम्हाला सांगण्याचं म्हणजे आज शंभू ग्रुप खलकरवाडी दुसरं वासरू आहे, पैऱ्यान पण अंधारात आहे. आज गटाला मार खाल्ला तरी गाडी फायनल होस्तवर पोरं जाणार नाही. कधी शेजारी दुसरं बांधलेला आहे.
बघा मित्रांनो, दुसरा बैल आहे, पायरा नाही होत त्याच्यामुळं अंधारात आहे. त्यात मुलाखतीत पण ती सांगतेली. आपल्या नंदीबद्दल म्हणजे काय अडचणी येत होती आतापर्यंत?
नंदीबद्दल अडचणी म्हणजे काय होत होते, आपण एक तर सर्वसामान्य शेतकरी माणसं, त्यात आपलं एकनिष्ठ मित्र परिवार बेलदारे हे ग्रुप आपला एकनिष्ठ आहे. आपण एखादा कुठला निर्णय घेत नाही. एक 20-25 जण पोर आहे, ती ती म्हणली हे मैदान खेळायचं तर मग खेळायचं. मग आपल्या गळ्यात शिर्डी पळत्या का कोकर पळते हे आम्ही काही बघत नाही, कारण आपला नंदी तिथं त्याला उजेडात आणणार हे आपल्याला माहित आहे. पण आपण एक आपल्याला मस्त मोठी ड्रायव्हर वगैरे देत, पण आपल्या डोक्यात एकच आहे की जो आपल्याला गरीबातनं ड्रायव्हर साथ देईल त्या ड्रायव्हरला आपण 24 तास संघ धरणार.
आता म्हणजे तुम्ही गुलाल एवढं जर होते तर म्हणजे आता ह्याच्यानंतर दुसरं नियोजन जे कुठला बघत नाही काय नाही, पण त्याच्यावर पळवता, पण ठाम तुमचा बैल आहे असं तुम्हाला कसं माहिती आहे की एवढा आता आपला ठाम की कुठला बैल टाकला?
नाही, बरोबर. आपल्याच घरात एक दुसरा एक बैल आहे, दुसरा एक बैल आहे, अट्टल बाहेर जाणारा बैल आहे. तो सगळ्यांवर आम्ही घातला, आम्ही बाहेरच जात होतो. पण ज्या दिवशी जालन्यावरनं सोन्या आमच्या इथं आला बेलदारात, एक आता 6 महिने झालं बैल आमच्या इथं आहे. जालन्यावरनं बैल आला, साखरवाडी म्हणून गाव आहे जालन्यापाशी, तिथनं बैल आला. तो बाहेर जाणारा बैल आम्ही पहिल्यांदा सोन्यावर घातला. त्या दिवशीपासून त्या बैलाचं बिस्टार चालू झाला.
म्हणजे तो पण बैल उजेडातच आला.
आणि त्या बैलाची आम्ही विक्री बी झाली चांगली पद्धतीने.
म्हणजे विक्री पण केली.
विक्री बी झाली.
म्हणजे ह्याच्यापासून शिकून म्हणजे चांगल्या पैऱ्यात पण गेला आणि चांगलं म्हणजे
हो हो नाव बी झालं आणि तो आता मुंबईत पळतो तिकडे.
आणि पुढचं नियोजन आता हे तर तुमचे आता मित्रमंडळी आहेत, ह्यांचं पण कष्ट असतंय, कारण की माग कोण ना कोणतरी असते की एकट्याचं कुणाचं क्षेत्र नाही की एकटा बैल नेऊ शकतो, पळवू शकतो. तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला असं आहे, याला जरा बैल त्याला ज्यावर खांदा देणार अजून भेटला नाही, तोच ओढतो गाडी एकटा जास्त. अजूनपर्यंत लोड आता तिशिंग मैदान केले आम्ही, त्याला वस्तू अजून भेटली नाही. बैल मिळालाच नाही त्याला.
म्हणजे बघा मित्रांनो, पैऱ्याला अडचणी असते त्या सर्वांना, तरी अडचणी समजायला जायच्या तर आपल्या चॅनलच्या यूट्यूब चॅनल आहे आणि त्याच्यावर समजायचाच आपण मोबाईल नंबर देत असतो आणि त्याच्यावर संपर्क साधून तुम्ही पैरा करू शकताय.
अडचण आहे त्या.
आणि वायदीचा विषय काय असतो आणखी वायदी
आपल्याला तुम्हाला एक सांगण्याचा हेतू म्हणजे जो बैल जर आपल्याला पळताना चांगला दिसतोय किंवा त्यांनी आपल्याला फोन केला, आपण असं कोणाचाच इग्नोर फोन केलेला नाही, प्रत्येकाला रिस्पॉन्स दिलेला आहे. आपल्याला जर वाटलं पळतोय तर त्यांनी आपल्याला काय भाडं बी द्यायचं नाही, पावती नुसती टाकायची, आपण तिथं त्या मैदानात येणार.
बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला आता समोरच लाईव्हमध्ये सांगतात ती की पैरा केला तर काय असं पैसे द्यायचं नाही, तर वायदी वगैरे काय द्यायची नाही. आणि तुम्ही संपर्क साधू शकताय. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9067921107.
नंबर दिलाय आणि संपर्क करू शकताय. दुसरा एखादा नंबर द्या की जेणेकरून की
7507033502.
तुम्हाला फायनलसाठी शुभेच्छा.
धन्यवाद. कोणत्या चॅनल?